काजळ हिप्परगा येथील बँक ऑफ महाराष्ट्र बँकेचा मॅनेजरचा मनमानी कारभार. अहमदपूर तालुक्यातील काजळ हिप्परगा येथील बँक ऑफ महाराष्ट्रचे मॅनेजरचा मनमानी कारभार कारभाराला कंटाळून आत्महत्या करणार. वसंतराव नाईक आर्थिक विकास महामंडळ लातूरचे कर्ज, दुग्ध व्यवसाय, शेळी मेंढपालन आदी व्यवसायासाठी कर्ज प्रकरण मंजूर असताना सुद्धा बँक ऑफ महाराष्ट्र शाखा काजळ हिप्परगा, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूरचे बँक मॅनेजर हे मागील तेरा महिन्यांपासून टाकळगाव, तालुका अहमदपूर येथील चार लाभार्थी दत्ता नामदेव भुतेवाड, जरनाब नारब निवृत्ती साखरे, निवृत्ती पुंडलिक साखरे व ज्ञानोबा जिजोबा दारावे, राहणार सर्व टाकळगाव, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर यांना कर्ज देत नसल्याने या लाभार्थ्यांनी तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सदरील बँकेचे मॅनेजर, तहसीलदार अहमदपूर, जिल्हाधिकारी लातूर, पोलीस निरीक्षक अहमदपूर व बँक ऑफ महाराष्ट्राच्या मुख्य शाखेत सामूहिक आत्महत्या करणार असल्याचे निवेदन दिले आहे. या लाभार्थी नागरिकांनी अनेक वेळा बँकेत जाऊन विनंती करूनही आज या उद्या या असे सांगण्यात येत होते. यावेळी त्यांनी असे सांगितले, शेवटी या बँक मॅनेजर यांच्या वर्तणुकीस कंटाळून हा सामूहिक आत्महत्या करण्याचा निर्णय घेतला असल्याचे लाभार्थ्यांनी सांगितले.
दराडे माणिक जिजोबा, टाकळगाव.
गाव काय तक्रार होती तुमची आज पोलीस स्टेशनचे किनगाव पोलीस स्टेशन?
व वसंतराव नाईक महामंडळाचे आमचे फाईल होते, तेरा महिने झालं देऊन बी मॅनेजर आज उद्या आज उद्या म्हणत होते. शेवटी आम्ही आत्मदहनाचा अर्ज दिल्यास माझी करतो म्हणजे माझ्या सोबतच्या साथीदाराची करीना गेली अजून त्यांनी.
का होत नाही, कारण काही सांगितलं?
कारण काहीच सांगितले नाही इतके दिवस त्यांनी, अजून येऊच नका म्हणत होते, होत नाही म्हणजे. आता शेवटी अर्ज दिल्यास माझं करतो म्हणजे. हा
कर्ज कशासाठी घ्यायला?
अं, दूध व्यवसायासाठी, म्हशीसाठी.
दुग्ध व्यवसायासाठी.
हा.
तुम्ही ते कर्ज भेटत नाही बऱ्याच दिवसापासून, मग तुमच्या वरिष्ठाला काही तक्रार वगैरे केली का?
केल्या की कलेक्टर साहेबाला दोन वेळेस केली आहे. हा.
कलेक्टर साहेबाचं काय म्हणणं आहे?
लेटर द्या म्हणून आले. हा, बघून कारवाई करावी म्हणून दिले तरी का- कारवाई केलीच नाही.
बँकेच्या वरिष्ठ कर्मचाऱ्याला
केली आहे त्यांनी बी देता सांग- सांगत आहो म्हणजे सांगितले का नाही की अजून काहीच नाही, आत्ता देतो म्हणलेत मला.
तर तुम्ही आज ते आत्महत्येचा जो इशारा दिलाय त्यापैकी तुम्ही चौघ जण आहेत अर्जदार, त्यापैकी तिघ जण इथं आता सध्या उपलब्ध नाहीत.
अर्ज हा हा अर्ज हा, तिघ जण उपलब्ध नाहीत आणि त्याच्यातून मी आजी उपलब्ध आहे ती माझं करतो म्हणलेत आणि ती गाणं आता उद्या अर्ज देणार तर आत्महत्या करतात का काय करतात की पुढे उद्या देणार आहेत आ- आज अर्ज.
तर काय आता तुमची पुढची भूमिका काय असणार आहे? अर्ज कर्ज मिळ- जर मिळत नसेल
आत्महत्या करणार आहेत.
काम आहे.
हा, ठाम आहे.
नमस्कार, मी बालाजी शिवराज करंडे, सेवानिवृत्त शिक्षक, राहणार टाकळगाव कामखेड, राहणार परचंडा, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर यातले रहिवासी असून या बँकेचा बँकेचा होल्डर आहे, बँक ओपनिंगचा होल्डर आहे मी.
सर, मला ह्या ह्या बँकेमध्ये एक माणुसकीची वागणूक मिळत नाही, कारण माझं अहमदपूरला सोन्याचं दुकान आहे, शिरोळा सोन्याचं दुकान आहे, समध्या बँकेचे खातं माझं इथं आहे, फिक्स्ड डिपॉझिट माझं इथं आहे, पण मला बँकेमध्ये माणुसकीची वागणूक मिळत नाही. एक वेळेस मी बँकेमध्ये आलो होतो, साहेबांनी मला तुम्ही बँकेमध्ये कसं का लाव मागायला गेट वाट मला बाहेर हाकलून लावले. यामुळं माझ्यासारख्याची सामान्य अवस्था अशी आहे तर सामान्य माणसाची अवस्था कशी आहे मला सांगा. यावर मला न्याय पाहिजे साहेब, मला दुसरं काही नाही. मला सांगा, आज आमच्यासारख्याला असं जर न्याय मिळत असेल, आता आमचं इथं नाही नाही म्हणतो जवळजवळ पन्नास ते साठ लाख रुपये एक कोटीच्या बजेट आहे इथं फिक्स डिपॉझिटच्या, मग आम्हाला असा न्याय मिळत असेल तर असल्यासारख्या गोरगरीब माणसांना जाऊ कुठं, जाऊ कुठं मला सांगा की तुम्ही तुम्ही न्याय मिळवून द्यायला पाहिजे तुम्ही.
तर या बँकेचे अजूनही चार ग्राहक आहेत, त्यांनी महामंडळाकडून कर्ज घेण्यासाठी प्रयत्न चालू आहेत त्यांचे गेल्या दोन हजार तेवीस पासून.
हा आहे, बरोबर
तर अद्याप त्यांना कर्ज मिळालं नाही अशी त्यांची तक्रार आहे. शेवटी त्यांनी आत्महत्या करण्याचं निवेदन दिले.
बरोबर.
त्या संदर्भामध्ये ते माझ्यासोबत त्यांनी आता चर्चा केली.
हां नाही सर, ते त्याच्यासोबत मी तीन वेळेस आलो.
तर काय कारण असू शकतं की
त्याच्यासोबत तीन वेळेस आल्यानंतर त्यानं म्हणले तुम्ही कोण आहात, तुम्ही कोण आहात, तुम्ही बाहेर जावा. मला सांगा, मी एक गावातला तंटामुक्तीचा अध्यक्ष आहे, शिवाजी शिक्षक आहे आणि गावाचा एक पण ग्रामपंचायत सदस्य आहे. त्या नात्याने मी आले नसताना मला जर तशी वागणूक मिळत असेल तर मला सांगा सामान्य माणसाचं काय?
बँक कर्मचारी नेमकं पुण्या कर्मचाऱ्याकडून अशी वागणूक दुय्यम वागणूक दिली जाते
फक्त मॅनेजर साहेब, हा दुसरे नाही, दुसऱ्याला दोष देऊ नये, दुसऱ्याला दोष देण्याचा अर्थ नाही, दुसऱ्याला दोष देऊ नये.
बँक मॅनेजर.
दुसऱ्याचं काही दुसऱ्या दोष दुसऱ्या कर्मचाऱ्याची चांगली वागणूक आहे, दुसरे कर्म दुसरे कर्मचारी सामान्य माणसाला चांगली वागणूक देतात, त्यामध्ये दुमत नाही.
तर ग्राहक म्हणून काय अपेक्षा आहे तुमच्या बँकेकडे?
ग्राहक म्हणून अपेक्षा एकच आहे की येणाऱ्या ग्राहकाला एक माणुसकीची वागणूक द्या, काम होईल किंवा न होईल, होत नाही का नाही, होत नाही म्हणून सांगा. माणुसकी आहे का नाही तुमच्याकडे? सामान्य माणसाला बोला, तुम्ही खुर्चीवर बसला चार दिवस बोलत नाही, एक चार दिवस म्हणण्यापेक्षा एक अर्धा तास तुम्ही वेळ देत नाही. आज माझं अहमदपूर दुकान आहे, शिवचं दुकान आहे, मी समजा अण्णा अण्णासाहेब पाटील महामंडळाची फाईल केली, ती माझी मंजूर केली नाही,
कारण
ते त्याला माहित, आता मला काय माहित, होत नाही. आता होत नाही म्हणजे आपण काय करा, तर त्रुटी सांगा, त्रुटी सांगायला गरज नाही. मला सांगा आता मी काय करू शकता, तुम्ही काम करा न करा हो.
या त्यांच्या या अशा वर्तणुकीमुळे.
वरिष्ठांकडे कधी तक्रार केली?
वरिष्ठाकडे नाही तक्रार. मी काळगे साहेबाला फोन लावतो, खासदारला लावतो. पहिलं मॅडम असं होतं, काळगे साहेबांना लगेच फोन केले. आता मी फोन केला तुम्ही काळगे साहेबाला, काळगे साहेबांना मी असेंब्लीमध्ये हाव म्हणले, दोन मिनिटांनी तुम्हाला फोन करतो मी.
बँकेच्या वरिष्ठ कर्मचाऱ्याकडे आपले जर दुय्यम वागणूक मिळत असेल तर झोनल ऑफिसर असतील, असतील, त्यांच्याकडे
हम्म. मावलगे साहेबाला बोललो होतो मी. मावलगे साहेब मी वरिष्ठ आहेत, त्याला बोललो होतो मी, फोनवर बोलतो, माझे मित्र आहेत, मी बोललो होतो.
त्यांच्या काय प्रतिक्रिया आल्या?
त्याने म्हणले सर मी तुम्हाला कल्पना देतो आणि साहेबाला सांगतो, एवढंच म्हणले. त्याच्या पलीकडे आपण काय करू शकतो?
त्यानंतरही तुमची वर्तणूक अशी.
काहीच काहीच नो, काहीच फरक नाही सर.